jaishreeram. ब्राह्मण संहितेमध्ये रमन्ते सर्वत्र इति राम असं प्रभू श्रीरामचंद्रांचं वर्णन केलं आहे. जो सर्वत्र आहे तोच राम आहे असा या सूक्तीचा अत्यंत गहन अर्थ आहे. राम सर्वत्र व्यापलेला आहे. राम म्हणजे केवळ एक कालखंड नव्हे अथवा तो एक भूभाग देखील नव्हे, तर राम म्हणजे एक विचार आहे, एक तत्व आहे, जे कालचक्राच्या गतीत काळासह अखंड भ्रमण करत जगाला एक प्रकाश दाखवत आहे. प्रभू श्रीरामचंद्रांचं आयुष्य युगानुयुग जगाला मार्गदर्शन करत आहे. प्रभू श्रीरामचंद्रांच्या आयुष्यात प्रत्येक वळणावर एक नवं आव्हान होतं, एक नवा संघर्ष होता. कधी तो कौटुंबिक होता, कधी राजकीय, तर कधी सामाजिक. पण या सगळ्या वळणावर, या आव्हानांना सामोरं जाताना प्रभू श्रीराम कधीही डगमगले नाहीत आणि कधी नैराश्यानं खचले देखील नाहीत. आज आपण नैराश्यानं ग्रासलेली अनेक तरुण मंडळी आपल्या सभोवताली पाहतो. विशेषतः कोरोनानंतर या पिढीनं जगण्याची अनिश्चितता अनुभवली आहे. त्याचा नकारात्मक परिणाम त्यांच्या मनस्थितीवर झालेला आपण सगळेच पाहत आहोत. या नैराश्यातून अनेक तरुण आत्महत्येसारखं पाऊल देखील उचलताना आपण पाहत आहोत. अशा वेळी आजच्या तरुण पिढीनं प्रभू श्रीरामचंद्रांचं जीवनचरित्र अभ्यासण्याची खूप गरज आहे. प्रतिकूल परिस्थितीत शांत आणि संयमी राहून प्रभू श्रीरामचंद्रांनी त्या प्रतिकूल परिस्थितीवर यशस्वीपणे मात केलेली अनेक उदाहरणं त्यांच्या जीवनचरित्रात दिसतील आणि त्यापासून तरुण पिढीला निश्चितच एक सकारात्मक ऊर्जा आणि प्रेरणा मिळेल. श्रीरामनवमीच्या निमित्तानं आपण आपल्या संस्कृतीचं स्मरण करूया आणि प्रभू श्रीरामचंद्रांच्या अंगी असलेल्या धैर्य, संयम आणि शांती या गुणांचं अनुकरण करून आपल्या आयुष्यातील प्रतिकूल परिस्थितीवर मात करूया. लक्षात घ्या, रमन्ते सर्वत्र इति राम. jaishreeram.